भाजपसाठी अवघड आणि महाविकास आघाडीसाठी फ्रंट फुटवर येऊ शकणाऱ्या तिसऱ्या टप्प्याचं मतदान काल अखेर पार पडलं. सकाळपासूनच काही ठिकाणी मतदानासाठी मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे मतदानाच्या मतदानाचा अखेरचा काही अपवाद वगळता शांततेत चांगलं मतदान झालं हे फिक्स आहे. पण मतदान वाढले म्हणून भाजप सेफ झाली आहे का असं म्हणता येणार नाही, कारण हे मतदान कोणत्या भागातनं झालं, कोणत्या फॅक्टरवरती झालं हे महत्वाचं ठरणार आहे. मतदारसंघानुसार जेव्हा आम्ही चौकशी केली आणि ठिकठिकाणी त्या भागातल्या स्थानिक पत्रकारांशी बोलल्यानंतर आणि राजकीय विश्लेषकांना विचारल्यानंतर भाजप राज्यात तिसऱ्या टप्प्यामध्ये गॅसवर आली आहे असं बोललं जात आहे. तिसऱ्या टप्प्यात नेमकं कसं मतदान पार पडलं, भाजपचे डाव नेमके कसे अडचणीत का जायला लागलेत, समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि आपण पाहता DC MARATHI. तिसऱ्या टप्प्यातल्या अकरा जागांसाठी म्हणजेच काल मतदान पार पडलं. गेल्या वेळी या अकरा जागांपैकी सोलापूर, सांगली, माढा आणि लातूर या चार जागां भाजपकडे, तर रायगडची ही एक जागा अजित पवारांकडे होती आणि कोल्हापूर, हातकणंगलेच्या या दोन जागा शिंदे गटाकडे होत्या. असं इथलं महायुतीचं बळ जवळपास सात खासदारांचं होतं. महाविकास आघाडीतील शरद पवार गटाकडे बारामती आणि सातारा अशा या दोन जागा होत्या. ठाकरे गटाकडे धाराशिव आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा दोन जागा होत्या. तर काँग्रेसकडे या टप्प्यामध्ये अगदी शून्य अशा जागा होत्या. इथल्या गेल्या वेळीच महाविकास आघाडीचा आकडा हा चारचा होता, त्यामुळे महायुती सात आणि महाविकास आघाडीचं चार असं इथलं मागच्या वेळीचं जिंकलेलं समीकरण होतं. त्यात भाजपकडे सगळ्यात जास्त म्हणजे चार अशा जागा होत्या. आता यावेळी नेमकं काय होतंय ते समजून घेऊया. यावेळी महायुतीकडून भाजपने लातूर, सोलापूर, माढा, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सांगली अशा सहा जागा लढवल्या आहेत. तर त्यापैकी धाराशिव, रायगड आणि बारामती या अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे आहेत व कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही जागा शिवसेना शिंदे गटाकडे. भाजप सहा पैकी आम्ही सहाही जागा जिंकू अशी भाजपला निश्चित खात्री वाटत होती, पण मतदानाच्या कालच्या पॅटर्नमुळे भाजप गॅसवर आली आहे असं म्हणल्या जात आहे. हा पॅटर्न नेमका काय आहे, नेमकं काय घडलं ते पाहूया. यातला पहिला मुद्दा म्हणजे ग्राउंडवर ठाकरेंची सहानुभूती अधिक वर्कआउट होती. भाजपची बूथ मॅनेजमेंट की ठाकरेंची सहानुभूती असे दोन फॅक्टर महत्वाचे होते. अकरा जागांपैकी सांगली, धाराशिव, हातकणंगले, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड अशा पाच जागांवर ठाकरे गट लढत होता. या पाच जागांपैकी धाराशिव, हातकणंगले आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा या प्रमुख तीन जागांवर ठाकरेंची सहानुभूती ही अर्थातच मोठी होती. रायगड आणि सांगलीमध्ये ती का दिसून आली नाही हे आपण पुढे बघू, पण दिलेले उमेदवार आणि महाविकास आघाडीची एकत्र साथ यामुळे ठाकरेंची सहानुभूती प्रत्यक्षात वर्कआउट होताना दिसत आहे. हातकणंगलेच्या काही मतदारसंघात दुपारी एक वाजता सुद्धा मोठ्या रांगा होत्या. तिथे ठाकरेंचं चिन्ह कोणतं असं विचारून काही मतदार मत करत होते असं दिसत होतं. त्याशिवाय धाराशिव आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि हातकणंगलेमध्ये ठाकरे पॅटर्न मोठा होताना दिसत आहे. आता या तीन जागांवर एकूण कॉम्बिनेशन सांगायचं तर ठाकरेंच्या सहानुभूतीला पवार गट आणि काँग्रेसची साथ मिळाली, त्यामुळे बूथ मॅनेजमेंट पासून अनेक गोष्टीचा इम्पॅक्ट हा टिकवता आला नाही. सांगली आणि रायगडमध्ये ठाकरे इम्पॅक्ट म्हणावा तसा दिसला नाही.
सांगलीचं कारण म्हणजे ठाकरेंच्या उमेदवाराबाबत उमेदवारासोबत काँग्रेस नव्हती, चंद्रहार पाटील एकटे पडले होते. अशातच इथे ठाकरेंची सहानुभूतीच्या राजकारणाची जागाही विशाल पाटील यांनी घेतली. रायगडच्या बाबतीत बोलायचं तर उमेदवाराच्या बाबत लोकांच्या मनात नाराजी दिसून येत होती. सहा वेळा खासदार राहिलेल्या गीतेनं गीतेंबाबत नाराजी दिसत होती. तटकरेंचा लोकल कनेक्ट आणि केलेली विकास कामं अशा वेळी ग्रामीण भागामधून ग्रामीण रायगडमधून ठाकरेंच्या सहानुभूतीचा फॅक्टर वरचढ होईल असं बोललं जात होतं, पण तो तितका प्रभावी ठरला नाही. थोडक्यात लोकल फॅक्टर पथ्यावर पडले तरच ठाकरे गटाच्या सहानुभूतीला अडवणं शक्य होईल, अन्यथा महाविकास आघाडी एकत्रितपणे ठाकरेंच्या सहानुभूतीचा फॅक्टर चालू लागलेली आहे. तर भाजपला चालू लागली तर भाजपला मैदान अवघड ठरू शकतं असं चित्र कालच्या मतदानामध्ये दिसून आलं आहे. आता यातला दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे मोदींच्या सभांचा इम्पॅक्ट. कोल्हापूर, पुणे, कराड, लातूर, धाराशिव, अकलूज अशा एकूण सात ठिकाणी मोदींच्या सभा झाल्या होत्या. मोदींच्या सभा झाल्यामुळे भाजपला निवडणूक देश पातळीवर घेऊन जाण्यात मदत होईल अशी त्यांना खात्री होती. पण मोदींचा जो प्रभाव चौदा आणि एकोणावीस साली पडला होता तो प्रभाव सध्या मात्र महाराष्ट्रात जाणवताना दिसत नाही. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे स्थलांतरित लोकांचं मतदान हे मुंबई, पुणे कडून गावाकडे जाऊन मतदान करणारे मतदान करणाऱ्यांच्या संख्येची मागच्या दोन निवडणुकींमध्ये दिसून आली होती, ती या दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये दिसून आली नाही. शहरी भागातला हा मतदार मोदींच्या प्रभावाखाली असल्याचं गेल्या दोन टर्म मध्ये दिसून आलं होतं. असा मतदार गावाकडे खास मतदानासाठी आल्याचं खूप कमी ठिकाणी दिसलं किंवा प्रथमदर्शनी अशी संख्या खूप कमी होती. दुसरीकडे मोदींच्या सभामधून मतदान होईल, मोदींच्या प्रभावातून मतदान होईल असं बोललं जात होतं, तरी मतदान पूर्णपणे लोकल आणि स्थानिक विषयावर झाल्याचं दिसून आलं. अखेरच्या क्षणी मतदार केंद्रावरची भाषा ही मतदारसंघाचा राजकारण, राज्यातल्या पक्षफुटीचं नॅरेटिव्ह याबाबत दिसून आली. जिथे भाजपचे लोकल राजकारण मजबूत आहे तिथे भाजपला विजय मिळवणं सोपं होईल, अन्यथा भाजपची अडचण होणार आहे अशी समीकरणं दिसू लागली आहे. थोडक्यात उमेदवार कोणताही असो, फक्त मोदीच्या नावावर मतदान होऊ शकत नाही. आता याच फॅक्टरवर भाजपने जिथे जिथे तेच उमेदवार रिपीट केले आहेत किंवा प्रथम प्रत्यक्ष ग्राउंडवरती मोदींचं नरेटिव्ह चालवण्याची ज्यांची ताकद नाही अशा जागा भाजपसाठी अडचणीत येताना दिसत आहे. आता यातला तिसरा मुद्दा म्हणजे तो भाजपचा बूथ मॅनेजमेंटचा. भाजपचं बूथ मॅनेजमेंटचे दाखले ही नेहमी दिले जातात. प्रधानमंत्री अखेरच्या क्षणी मतदान बाहेर काढतात आणि त्यावरती जिंकण्याचं गणित ठरतं असं म्हटलं जातं. पण तिसऱ्या टप्प्यात प्रभावी बूथ मॅनेजमेंट असून ते चाललं नाही, ते दिसून आलं आहे. म्हणजे माढाबाबत बोलायचं तर फलटणमध्ये रणजित निंबाळकर यांनी जोरदार बूथ मॅनेजमेंट चालवलं असं बोललं जातं, पण हे बूथ मॅनेजमेंट माळशिरसला ओव्हरटेक करू शकणार नाही असं रिपोर्ट सांगताय. कोल्हापूरमध्ये दुपारी बारा वाजेपर्यंत बंटी पाटलाचा प्रभाव क्षेत्रामध्ये पंचवीस टक्के मतदान झालं होतं, पण त्याचवेळी कागल सारख्या शिंदे गटाच्या उमेदवाराच्या प्रभाव क्षेत्रामध्ये आठ ते दहा टक्क्यांपर्यंत मतदान दिसून आलं होतं. बूथ मॅनेजमेंट असताना सुद्धा मतदारांना बाहेर खेचण्यात भाजपला पुरेसं या ठिकाणी खेचण्यात भाजपला पुरेसं बळ आलेलं नाहीये असं म्हटलं जातंय. याचं महत्वाचं कारण म्हणजे लोकांना तीन तीन महिन्यापासूनच मतदानाचा निर्णयाकडे येणं. सर्वसामान्य सर्वसाधारणपणे शेवटच्या टप्प्याकडे जाताना मतदारांचा कौल कुणाकडे हे समजत असतं, पण ठाकरे पवारांच्या सहानुभूतीमुळे मोदी फॅक्टरवर प्रभावी उमेदवार नसणे, पुन्हा पुन्हा हिंदुत्वाचा मुद्दा प्रचाराच्या केंद्रस्थानी ठेवून या गोष्टींमुळे मतदारांचा निर्णय दोन ते तीन महिन्यापासूनच पक्का झाला आणि त्यावरती तीच त्यावरतीच त्यांनी मतदान केलं असं दिसून आलं. आता येतो यातला पुढचा मुद्दा, तो म्हणजे पॉकेट्सला गृहीत धरणं चुकीचं ठरू लागलंय. महायुतीने यावेळी केलेल्या सगळ्यात चांगली खेळी होती ती पॉकेटच्या मतदानावर अवलंबून आखण्याची, कारण दहा ते पन्नास हजार मतांचं एक पॉकेट ठेवणारे अनेक नेते निवडणुकीत आपल्याकडे खेचून घेण्यात भाजपला यश आलं होतं. हे नेते स्वतःच्या हे नेते स्वतः मैदानात नसल्याने या नेत्यांच्या सांगण्यावरून महायुतीच्या उमेदवारांना मतदान करण्याचा ट्रेंड दिसून आला नाही. छोटे छोटे जे पॉकेट्स होते त्यांना म्हणावं तसं मतदान मतदारांना चालवता आलं नाही. हे बूथ मॅनेजमेंट वरून दिसून आलं. त्यातच अनेक ठिकाणी फक्त दाखवण्यासाठी काम केल्याचं दाखवण्यात नेत्यांना इंटरेस्ट होता असं दिसून आलं. अगदी कोल्हापूरचं सांगायचं तर महाडिक हे मतदानाच्या शेवटच्या टप्प्यात मुलाच्या लग्नामध्ये गुंतून गेले, तर इथे गणित कमी जास्त फरकाने या ठिकाणी दिसून आलं. तर गोपीचंद पडळकर यांनी आटपाडीत संजय काकांना मनापासून मदत केली नाही असं म्हटलं जातं. थोडक्यात काय, महायुतीचे नेते किंवा आमदार खासदार हे फक्त कागदावर आकडा दाखवणारे ठरू लागले आहे असं म्हणता येतं. दुसरीकडे मतदार देखील आपल्याला गृहीत धरून होणाऱ्या राजकारणामुळे या पॉकेट्सना हिसका दाखवू लागले. पर्याय महायुतीच्या बेरजा जशा वाटतात तशा त्या ग्राउंडवरती दिसत नाही, वोट ट्रान्सफर होत नाही व भाजपची रिस्क वाढताना दिसत आहे. थोडक्यात तिसऱ्या टप्प्याला महाराष्ट्रात मतदान पाहता भाजपची धाकधूक अधिकच वाढली असेल असं आपल्याला म्हणता येतं. यामुळेच प्रत्यक्ष निकाल चार जूनला लागेल आणि तेव्हाच या भागातून नेमकं काय झालं ते सांगता येईल. तुर्तास तरी भाजप गॅसवर जाऊ लागली आहे असं आपल्याला म्हणता येतं, मात्र म्हणता येतं हे मात्र निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात हा काल तिसऱ्या टप्प्यात पार पडलेल्या मतदानातून नेमके कोणते फॅक्टर हे भाजपच्या विरोधात जात आहे?